नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ग्रामस्तरीय पुरस्कार हे निवड समिती स्वतःसाठी वापर करीत आहे. राज्य सरकारने 3 वर्षापूर्वी महिलांना आपल्या गावात समाजसेवेसाठी हा पुरस्कार देण्यास सुरुवात केली. त्यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व अंगणवाडी सेविका यांच्या समितीने गावातील समाजकार्य करणाऱ्या महिलांचे अर्ज दाखल करून घेऊन समितीने निवड करून हा पुरस्कार देण्यात यावा असा आदेश आहे. प्रत्यक्ष असे न होता निवड समिती ही स्वतःसाठी वापर करून हा पुरस्कार घेऊन राज्य सरकारी फसवणूक करीत आहे. पुरस्कार आदेश हा ग्रामसेवक यांनी समजून घेणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील सर्व तालुक्यातील ग्रामपंचायत निवड समिती सदस्य हे आदेश न पाळता स्वतःसाठी पुरस्कार घेत आहेत. राज्य सरकारने चौकशी करून सामाजिक काम करणाऱ्या महिलांना हे पुरस्कार देण्यात यावे अशी मागणी महिलांकडून होत आहे.